प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत चोरट्यांनी लंपास करतानाची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दिवसेंदिवस या घटना सातत्याने वाढत असल्यामुळे नागरिकांनी देखील सतर्कता बाळगणे गरजेचं बनलंय. आडगाव शिवार येथील स्वामी समर्थ नगरमधील मीरा पार्क बिल्डिंगजवळ भर दिवसा सायंकाळी 5 वाजता एका चोरट्यानं महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र ओरबाडल्याची घटना घडली आहे आणि सदर घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. मात्र दिवसाढवळ्या अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर पोलीस प्रशासनाच्या कार्य टेक मात्र दिवसाढवळ्या अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. घराबाहेर पडत असताना महिलांनी आपल्या दागिन्यांची आणि स्वतःची काळजी घेणं आवश्यक असल्याचं आवाहन न्यूज लोकतंत्र 18च्या माध्यमातून करण्यात येते. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.